सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. आणि विटेकरांना अश्रू अनावर. नमस्कार, क्रांती न्यूज विटाच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्य आणि धर्मासाठी दिलेलं बलिदान अनमोल आहे. औरंगजेबाने महाराजांना बंदी करून त्यांना 40 दिवस अत्यंत क्रूर यातना दिल्या, ज्याचा परिणाम म्हणून 28 फेब्रुवारीपासून धर्मवीर बलिदान मास पाळला जातो. या काळात आपल्या आवडीच्या गोष्टींचा त्याग करणे, जसे की मिष्टान्न, चहा किंवा इतर गोष्टी जे आपण नेहमी खातो किंवा करतो. काही जण दिवसाला फक्त एकदाच जेवण्याची प्रथा पाळतात, जेणेकरून महाराजांच्या शेवटच्या दिवसांची आठवण राहील. दरवर्षी आपल्या या लढवय्या राजाला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे विविध उपक्रम राबवले जातात. धर्मरक्षणासाठी शंभूराजांनी सोसलेले अपार हाल अजरामर आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धर्मवीर बलिदान मासानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. याचाच एक भाग म्हणून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान विटा यांच्यातर्फे विट्यातील विवेकानंद नगर येथील दत्त मंदिरानजीक मोठ्या पडद्यावर रात्रीच्या सुमारास छावा हा चित्रपट दाखवण्यात आला. चित्रपट पाहण्यासाठी परिसरातील बहुसंख्य नागरिकांनी उपस्थिती लावली होती. चित्रपट संपल्यानंतर शंभू महाराजांच्या अतोनात कष्टांनी अनेकांना अश्रू अनावर झाले. आयोजन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान विटा, श्री महेंद्राप्पा माने, श्री दीपक लंगडे, श्री सतीश भोसले, श्री रामचंद्र उंदरे, श्री बाळकृष्ण उंदरे, श्री सतीश सुतार, श्री आशुतोष पवार, श्री गणेश पवार, श्री सोमनाथ उंदरे, चिरंजीव विवेक करळे, चिरंजीव सागर कलडोने, चिरंजीव दिग्विजय गायकवाड, चिरंजीव सिद्धार्थ गायकवाड यांनी केले, तर वीज लाईट सहाय्य श्री राम गायकवाड यांनी केले. बातमी संकलन व छायाचित्रण विवेकानंद कुंभार, क्रांती न्यूज, विटा. वाढत्या तापमानाने विटेकर हैराण. मार्च महिन्यातच देशभरात उष्णतेने कहर केला असून त्याचा परिणाम विटा आणि परिसरात देखील जाणवत आहे. कडक उन्हामुळे शेतीचे वेळापत्रक कोलमडले असून शेतीची अत्यावश्यक कामे सकाळी 10पर्यंत उरकण्यावर शेतकऱ्यांचा भर दिसत आहे. उर्वरित कामे सायंकाळी 5 नंतर केली जात आहेत. घरोघरी पंखे, कूलर यांचा वापर वाढला असून यामुळे विजेच्या मागणीत वाढ झाली आहे. दुपारच्या सुमारास रस्ते निर्मनुष्य दिसत आहेत. बाजारात माठांना मागणी वाढत असून शीतपेये, उसाचा रस, विविध फळांचे रस, आईस्क्रीम, कलिंगडे यांची मागणी वाढली आहे. जनावरांना उष्णतेचा त्रास जाणवू नये यासाठी शेतकरी जनावरांना सावलीत बांधत आहेत, तसेच थंड पाण्याने आंघोळ घालत आहेत. वाढत्या तापमानाच्या पार्श्वभूमीवर लहान मुलांच्या शाळा सकाळच्या सत्रात भरवल्या जात आहेत. शहरात डासांचे प्रमाण वाढले असून त्यासाठीच्या उपाययोजनेची मागणी जोर धरू लागली आहे. अचानक वाढत चाललेल्या तापमानामुळे तापाच्या रुग्णांची संख्या शहरात वाढत असून सरकारी तसेच खासगी दवाखाने हाऊसफुल होत आहेत. एकंदरीत वाढत्या तापमानामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. बातमी संकलन व छायाचित्रण विवेकानंद कुंभार, क्रांती न्यूज, विटा.
सरस्वती बहुउद्देशीय संस्था विटा यांच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने विटा हायस्कूल विटा येथे सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन देण्यात आले. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा पूनम महापुरे, माजी नगरसेविका लता मेटकरी, सरस्वती संस्थेच्या सदस्य अर्चना कुलकर्णी, विटा हायस्कूलचे उपमुख्याध्यापक राजश्री शितोळे मॅडम उपस्थित होत्या.